इथं कुठं राहिलाय?
तिथं
थांब, पिशे बसते. मी एकटाच आहे का तुमची पूर्ण टीम आहे?
नाही, आई बापू आहे.
आई वडील आहेत सगळे.
ते गावडीच्या कामाला जाते.
आणि कुठं शिकला तू असलं तर ज- लाकड हे कुठं शिकला लाकड उभं राहायचं?
गावाला.
तुमच्याकडे सगळे असे करते का तू एकटाच आहे?
सगळे करतात ते वाघला.
असला आफ्रिकेमध्ये आहे भाऊ, है ना?
आहे.
आफ्रिकेमध्ये पहिलं व्हिडिओ. <laughs> थांब, तुला पैसे देतो ना. किती पैसे देऊ तुला?
द्या, किती द्यायचे.
तुम्हाला माघारी दे.
नाही.
सुट्टी नाही तुझ्याकडं?
हा.
सुट्टी नाही तुझ्याकडं? सुट्टी आहेत, पैसे दे दे बघ.
नाही, बिस्टे आहे.
किती इथं
आणि बिस्टे नव्हते.
वीसची नोट आहे. मग कसं मला सुट्टी पाहिजेत.
नाही.
हा थांब. नाही नाही, हे हे आफ्रिकेमध्ये आहेत बघा तसे लोक. ते आफ्रिकेमध्ये ना मी व्हिडिओ बघितला होता यूट्यूबला, कुठला तरी ट्राईबचा एक म्हणून. तू प्रॅक्टिस केली का आधी? किती दिवस प्रॅक्टिस केली?
एक महिना.
एक महिना. बद्दल सुट्टी असते तुझ्याकडे, तुला दहा रुपये भेटले असते. हो, पडशील पडशील पडशील, पडल्यावर लागण मिळेल ना.
नाही.
आ, दिवसभर कुठे फिरतो तू?
हा.
दिवसभर कुठे फिरणार? राबर उभा कसा राहतो बघू त्याच्या, उभा राहा बरं. हम्म.
नंतर निघाले लोअर लोअर चाळीस गोडा होत नाही.
हां, उभा राहा बरं आता.
चालू.
तर कसं उभा राहते पोरगा. हे आफ्रिकेमध्ये असे लोक दिसतात. आफ्रिकेमध्ये एक ट्राईब्स आहे. चल जा आता.